नमस्कार, कसे आहात? मी Vishalchi Navari Gauri Bandiwadekar. आज 26 जानेवारी, आज 26 जानेवारी 2025. 2 दिवसांनी मी हळदी कुंकू ठेवणार आहे आणि हळदी कुंकवासाठी तिळगुळ लागतो. ते तिळगुळाचे लाडू मला करायचे आणि मी तिळ भाजते. आजची गंमत तुम्हाला माहितीच असेल की माझ्या जिजाने भारताचं संविधान सांगितलं. ती अंगणवाडीमध्ये आहे आणि हे संविधान सांगून तिने पहिला नंबर पटकावला. तिचं पहिलं बक्षीस आणि पहिला नंबर. खूप बरं वाटलं मला. मी तिचं संविधान शूट केलं होतं जेव्हा मी गावी गेली होती तेव्हा. आताचं भाषण तिचं मी शूट करू नाही शकली, कारण मी आता मुंबईला आहे, ती गावी असते. जिजा माझी ना भाची आहे. बरेच जण जिजाला असं समजतात की जिजा माझी मुलगी आहे. ॲक्च्युली मुलीसारखीच आहे ती मला, पण ती माझी भाची आहे, भावाची मुलगी आहे. आणि भाऊ मला दिदी म्हणतो, भाऊ आणि भाऊजाई मला दिदी म्हणतात. लहानपणापासून ती मला दिदी म्हणते, आतू म्हणत नाही. असो, तिच्या दिदी म्हणण्याने मला असं वाटतं की मी अजून तरुण आहे. आपण वाचता वाचता बोलू शकतो ना. एक जिजाची ना तुम्हाला गंमत सांगते आणि ना ती गंमत अशी आहे की कधी कधी लहान मुलं बघा आपल्याला खूप काहीतरी शिकवून जातात. एकदा जिजा ना मुंबईला आली होती आणि ना आम्ही तिला घेऊन कुठेतरी फिरायला जात होतो. तर मुंबईचं ट्रॅफिक सिग्नल लागला, गाडी सिग्नलला थांबली. तर सिग्नलवरती जी मुलं असतात त्याच्यातला एक मुलगा आला आणि गाडीची काच वाजवली आणि पैसे मागायला लागला. तर हिला प्रश्न पडला की हा माणूस कोण आहे. तर आजकाल सगळं मुलांना सगळ्या गोष्टी सांगायला लागत नाहीत इंटरनेटवरून, किंवा इंटरनेटवरून त्यांना <laughs> बरेचसे शब्द पाठ झालेले असतात. तर तिने सहज सांगितलं, दीदी हा भिकारी आहे ना. म्हटलं बाळा भिकारी नाही आहे तो, तो गरजवंत आहे. गरजवंत म्हणजे काय? अगं त्याच्याकडे पैसे नाहीत ना, त्याला पैशाची गरज आहे म्हणून तो मागतोय आपल्याकडे. सॉरी हां, थोडंसं <laughs> चमचा कालठ्याचा आणि शेंगदाण्यांचा आवाज येतोय मध्ये मध्ये. तर म्हटलं की त्याला गरज आहे ना पैशाची, तो पैसे मागतोय आपल्याकडे. तर मग पैसे त्याला दिले. हिच्या डोक्यातून तो शब्द काही जात नव्हता. तो भिकारी काय नाही तो सांग, आणि गरजवंत म्हणजे काय ते सांग. शेवटी ती माझीच भाची आहे ना. तर म्हटलं तिला की अगं त्याला पैशाची गरज आहे म्हणजे तो गरजवंत आहे, असं कोणाला भिकारी म्हणायचं. भिकारी ही माझ्यासाठी एक शिवी आहे आणि ती शिवी यासाठी म्हणते तेही तुम्हाला आज सविस्तर सांगते. गरजवंत हा सभ्य शब्द आहे मला वाटतं, आणि भिकारीचा कन्सेप्ट हा माझ्यासाठी खूप वेगळा आहे. म्हणजे बघा, ज्याच्याकडे सर्व काही आहे आणि सर्व काही असतानाही ज्याला अपेक्षा आहे, लालसा आहे, तो खऱ्या अर्थाने भिकारी. म्हणजे बघा, एखाद्याकडे प्रॉपर्टी आहे, पैसा आहे, दागदागिने आहे, लक्ष्मी दोन दोन हाताने देते, पण त्याला इतरांकडून, इतराकडे काही आहे म्हणून लालसा आहे, अपेक्षा आहे, तर तो खऱ्या अर्थाने भिकारी असं मला वाटतं. त्याबद्दल तुमचं काय मत आहे मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि यापुढे कधी रस्त्यावर गरजवंताला भिकारी म्हणू नका. गरजू आहेत, त्याला आपण मदत केली पाहिजे. आणि अशा लोकांना सुद्धा शांत केलं पाहिजे जे खऱ्या अर्थाने भीक मागतात. <laughs> आता मी भिकारी हा शब्द शिवी म्हणून का म्हणते हे तुम्हाला कळलं असेल ना? कधी कधी लहान मुलांचे प्रश्न ना आपल्याला विचार करायला लावतात आणि बरंच काही शिकून जातात, बरोबर ना?